नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज रात्री, मध्यरात्री आणि पहाटेचा होणाऱ्या पावसाचा अंदाज जाणून घेऊया. तर ह्यावेळेस वातावरणामध्ये मोठा बदल होत असून महाराष्ट्र राज्यात आज रात्री आणि मध्यरात्रीपासून पावसाचा जोर जबरदस्त वाढत आहे. तर या पावसाची स्थिती जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ संपूर्ण बघा, मध्ये स्किप करू नका. मग चला तर जाणून घ्या सविस्तरपणे. आज रात्रीतून बंगालच्या उपसागरात निर्माण झालेले कमी दाबाचे क्षेत्र हे भारताच्या पूर्व किनारपट्टीकडे सरकणार आहे. त्यामुळे साहजिकच आज रात्री, मध्यरात्री आणि पहाटे महाराष्ट्रात विविध जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा देखील जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर असून अरबी समुद्रातही दमट आणि उष्ण वारे सक्रिय असून या वाऱ्यामध्ये बाष्पाचे प्रमाण वाढल्यामुळे या ह्या वाऱ्याच्या प्रभावामुळे कोकण किनारपट्टी आणि आसपासच्या भागामध्ये पावसाचा जोर सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तारखेला रात्री, मध्यरात्री आणि पहाटेच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला रात्रीचा हवामान अंदाज जाणून घेऊया. तर रात्रीच्या दरम्यान पावसाची स्थिती दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, गोवा मध्यम स्वरूपात राहील. तमिळनाडूच्या आणि तेलंगणाच्या दक्षिणेकडे जोर कमी राहील. हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. रात्रीच्या दरम्यान वेल्लोर, चेन्नई, नेल्लोर, बेंगळुरू आसपासचा परिसर जोरदार पावसाचा अंदाज आहे. नेल्लोर, विजयवाडा, नंद्याल ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. कर्नाटक आणि गोवा राज्याकडे मध्यम पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान राहील. हैदराबाद, विजयवाडा, विशाखापट्टणम मध्यम स्वरूपात राहील. जगदलपूर, कांतामालच्या भागामध्ये अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. कांतामाल, भुवनेश्वर, कोरबा, रायपूर या भागात बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज हा रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसे रात्रीच्या दरम्यान महाराष्ट्राकडे पावसाचा अंदाज हा दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगरच्या भागामध्ये जोर जास्त बघायला मिळणार आहे. तर सुरुवात करूया दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यापासून. तर सोलापूर जिल्ह्याकडे रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज हा कुरुळ, वेलाटी, सोलापूर, जामगाव, मंगरुळी, मंद्रुप मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वलसंग, अक्कलकोट, सल्लागर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. शंग, झालकी, दुधनीलाई तुफान पावसाचा अंदाज राहील. मारवाडे, मंगळवेढा जोरदार पावसाचा अंदाज आहे. खर्डी.
खर्डी, पंढरपूर तसेच भालवानी, मौद बुद्रुक, अकलूज, माळशिरस जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. शेतपल, अंगार, अरणगाव, कुरवाडी मध्यम स्वरूपात राहील. बेमले, टेंभुर्णी, वांगी, केरण, खोंडेस, सेल्सेस, भिगवण, केटरू, बेगोंडोड, बारामती, लुसुंबे जोरदार पावसाचा अंदाज हा रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर अहिल्यानगरच्या भागाकडे रात्रीच्या दरम्यान जोर जास्त राहील. करमाळा, राशीन तसेच पुणे जिल्ह्याचा काही परिसर, कडेगाव, दौंड, पडेगाव मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कर्जत, कुसर तसेच मिरजगाव, जामखेड, कडाष्टी जोरदार स्वरूपात राहील. श्रीगोंदा, पारेगाव, सुद्रुक, राळेगाव, सुरेगाव तुफान पावसाचा अंदाज आहे. आणि पुणे जिल्ह्याच्या काही भागाकडे जोर कमी राहील, जसे भांबर्डे, शिक्रापूर, पाबल, मलठण, कवठे मध्यम हलका राहील. आणि अहिल्यानगरच्या भागात पारणे, सुपे, अहिल्यानगर, कुडगाव मुसळधार पावसाचा अंदाज आहे. जामखेड, काडाष्टीला जोरदार स्वरूपात राहील. भगूर, पातडी, अमरापूर, अंसापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. धनगरवाडी, अहिल्यानगर, बालवानी, अळकुटी जोरदार पावसाचा अंदाज राहील. गारगाव, मांडवे मध्यम हलका राहील. तसेच मांडवे, वरवंडी, वांबोरी, घोडेगाव, बनास, निवासा, देवळी प्रवरा, श्रीरामपूर, तालिकाबन, अश्वी, संगमनेर जोरदार पावसाचा अंदाज आहे. शिर्डी, पुलतांबा, कोपरगावला मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसे कोकण विभागाकडे पावसाचा अंदाज रायगड आणि सिंधुदुर्ग या भागामध्ये सातारा जिल्ह्याचा पश्चिमी परिसर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान राहील. तर जबरदस्त पावसाचा अंदाज कर्जत, कुसर तसेच पेठ, नरेल या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. मुंबईच्या किनारपट्टीकडे रात्रीच्या दरम्यान जोर कमी राहील. बदलापूर, मुरबाड, ठाणे, कल्याण डोंबिवली, भिवंडी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. सम्राट, गुंडा, कोटाले, उंबरपाडा, पिलवी तुफान पावसाचा अंदाज आहे. गोटमाल, वाडा, परळी, खोडाला जोरदार पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे किनारपट्टीकडे जोर कमी बघायला मिळणार आहे. जव्हार, मोखाडा, त्र्यंबक मध्यम पावसाचा अंदाज राहील. नाशिक जिल्ह्याकडे रात्रीच्या दरम्यान जोर कमी राहील. पांढुर्ली, सिन्नर, निमगाव, सिन्नर, मंजूर, देवगाव, लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी, येवला मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. वणी, डोडांबे, चांदवडलाई मध्यम स्वरूपात राहील. देवळा, कळवण, ओझरलाई मध्यम हलका राहील. तसे नंदुरबार जिल्ह्याकडे जोर कमी राहील. साक्री, बॅड, टिटाणे, दिवी, दुसाने, पानेगाव, विसरवाडी, नंदुरबार, खरपाली, शहादा, अक्कलकुवा, तलोडा मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि धुळे जिल्ह्याकडे सांगवी, सुले, घोडी, सत्रेसेन जोरदार पावसाचा अंदाज आहे. धुळे, कापडणे, आर्वी, बोकरूड हलका पाऊस राहील. चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापुरा इकडे हलक्या पावसाचा अंदाज हा रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. मालेगाव, मनमाड तसेच मालगाव, नांद्राणे जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागाकडे जोर जास्त पश्चिम भागात राहील. लिंबेजळगाव, गंगापूर, श्रीरामपूर, तालुकाबन, बनास, निवासा, देवळी प्रवरा, राहुरी, वांबोरी, महाका मुसळधार पावसाचा अंदाज आहे. भगूर पातळीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, जालना मध्यम हलका पाऊस राहील. बीड गेवराईलाही हलका मध्यम राहील. कळंब, मासा, तारखेट, भूम इकडे मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे.
वैरभंग, पाणेगाव, बार्शीलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. वडोला, तांदवाडी, तुळजापूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज तुरळक ठिकाणी राहील. तसे बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. घाटंजी, किल्लारी, खिंतोट, औसा, बाडा, लातूर जिल्ह्याचा परिसर, बीड जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी जोर कमीच राहील, हलका मध्यम राहील. आणि तसेच परभणी आणि नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे हलका मध्यम पाऊस रात्रीच्या दरम्यान राहील. वाशिम, हिंगोली हलक्या सरींचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती ते हलका मध्यम राहील, तर जबरदस्त पावसाची शक्यता आहे. नागपूर आणि वर्धा जिल्ह्याच्या भागात असून गडचिरोली जिल्ह्याकडे देखील जोरदार पावसाचा अंदाज हा रात्रीच्या दरम्यान राहील. बुरकोकटे, आर्वी, वडोणा, लाडगड, कोडाली, काटोल, कर्जना, जळखेडा तुफान पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याच्या उत्तरेकडे जोर कमी राहील. कामठी, पारशिवनी, वाघोली, कामठी, बार्शी, धर्मापुरी, नागपूर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. बुटीबोरी, हिंगणा, पाचगावलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. भंडारा, वर्धी, लखनी, साकोली, संग्रणी जोरदार स्वरूपात राहील. अतिवृष्टीसारखा पाऊस अडेल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेड या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसे गोंदिया जिल्ह्याकडे जोर कमीच राहील रात्रीच्या दरम्यान, तर जोरदार पावसाचा अंदाज हा वलनी, सिंदेवाही, राजुळी, देसिंग, दिघोरी, अरमोरी, चिरमुरा, नाटीचौक तुफान पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली, धनोरा तसेच चामोर्शी, घोट, आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, पाराकोट आणि गिरवाडा, कापसी, पंकजनूर मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. चंद्रपूर जिल्ह्याकडे जोर कमीच राहील आणि जोरदार पावसाची शक्यताही वणी, भद्रावती, चारबके या भागामध्ये रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर मध्यरात्रीच्या सुरुवातीला पावसाचा अंदाजा महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जबरदस्त राहील, तर जबरदस्त पावसाची शक्यता आहे. तर मध्यरात्रीच्या सुरुवातीला पावसाचा अंदाजा सोलापूर जिल्ह्याच्या उत्तर पूर्व भागामध्ये बघायला मिळणार आहे. कुरुबलाटी, सोलापूर मध्यम स्वरूपात राहील. वलसंग, अक्कलकोट, वडगरी, अलूर, मुरम, नलदुर्गोटी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. वडोला, तांदवाडी, तुळजापूर, वैभंग, पाणेगाव, बार्शी, कुरुडवाडी, परांडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. धाराशिवच्या भागामध्ये धाराशिव, कामेगाव, बेमली, पेठ, येडशी, धाराशिव, कळमासा, तारखेटभूम, पातुरकडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे जोर जास्त बघायला मिळणार आहे. परळी, बीड जिल्ह्यात काही परिसर, परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा, राणीसावगाव तुफान पावसाचा अंदाज राहील. बोकडा, रेणापूर, लातूर रोड तसेच लगतच परिसर, श्रंतपाल, उदगीर, मोरकी, खिंतोट, औसा, वाडा, कोंड, घाटंजी, किल्लाने, निलंगणा, औराद शहाजानी, हलसी, बालकी, बिदर तुफान पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. देगलूर, रुद्रलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, सेलू, आष्टी, पाथरीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरीला मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. मध्यरात्रीच्या सुरुवातीला या पावसाचा अंदाज राहील. तसे अहिल्यानगर, पुणे हलकं मध्यम राहील.
राहील. सोलापूर, सांगली, सातारा हलक्या पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे मध्यरात्रीच्या सुरुवातीला कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, खारेपाटण, गगनबावडा, पूर्णगड इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे आणि कोल्हापूर जिल्ह्याकडे ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. मुंबई, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे हलक्या मध्यम सरींचा अंदाज आहे. तसे बीड, धाराशिव आणि श्री छत्रपती संभाजीनगर, जालना ठिकठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि तसेच विदर्भातील चंद्रपूर, बुलढाणा, अकोला, अमरावती, गडचिरोली या भागातील बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस मध्यरात्रीच्या सुरुवातीला बघायला मिळणार आहे. तर मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज हा महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जबरदस्त राहील? तर जोरदार पावसाचा अंदाज हा चंद्रपूर, गडचिरोली आणि वर्धा, नागपूर या जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज हा मध्यरात्रीच्या सुरुवातीला बघायला मिळणार आहे. तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सोनापूर, शिरपूर, बदलापूर, गजवाले, चंद्रपूर, भद्रावती, चिमूर, चारबके या भागात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्यातही वलनी, सिंदवई, आरमोरी, गडचिरोली, मुरुमगाव तसेच आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, गिरवाडा, पाराकोट, भामरागड इकडे तुफान पावसाचा अंदाज मध्यरात्रीच्या दरम्यान राहील. नागपूर आणि वर्धा जिल्ह्याकडे जोर जास्त राहील. आर्वी, वडोणा, लाडगड, बुरकोकटे, कुडाली, काटोल, दत्तवाडा, डोरली, कमलेश्वर जोरदार पावसाचा अंदाज आहे. भंडारा आणि नागपूरच्याही भागामध्ये जोर जास्त बघायला मिळणार आहे. मध्यरात्रीच्या सुरुवातीला राहील. तसेच महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये हलक्या मध्यम सरींचा अंदाज मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर पहाटेच्या दरम्यान पावसाचा अंदाज हा चंद्रपूर आणि गडचिरोली, नांदेड भागाला, अकोला, बुलढाणा हलका मध्यम राहील. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, नाशिक इकडे हलका मध्यम पाऊस पहाटेच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया आणि व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.